Karmala तालुक्यातील जिल्हा परिषद गट निवडणुकीतील वाढती इच्छुक संख्या राजकीय नेत्यांची डोकेदुखी वाढवणार आहे. Karmala तालुक्यात एकूण सहा जिल्हा परिषद गट असून यामध्ये सर्वाधिक चार गट हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यामुळे इच्छुकांच्या संख्येत मोठी वाढ झाली असून उमेदवारी कोणाला द्यायची हाच प्रश्न आता राजकीय गटांच्या प्रमुखांपुढे उभा राहिला आहे. Karmala तालुक्याच्या राजकारणात जिल्हा परिषद गटात यावेळी महिला राज पाहायला मिळत आहे. सहापैकी चार गटात सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण जाहीर झाल्याने अनेक कुटुंबांमधून आपल्या कुटुंबातील महिलेला उमेदवारी देण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. या गटांमध्ये इच्छुक अधिक संख्येने समोर येत आहेत. कुटुंबातील महिलेला उमेदवारी देऊन राजकीय अस्तित्व टिकवण्याची किंवा वाढवण्याची अनेकांची तयारी सुरू झाली आहे. घोषित झालेल्या आरक्षणानुसार पांडे, वीट, कोर्टी, वांगी एक अशा चार गटात सर्वसाधारण महिला, केम गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व चिकलठाण गटात सर्वसाधारण अशी स्थिती Karmala तालुक्यामध्ये आहे. पांडे, वीट, कोर्टी आणि वांगी एक हे चार गट सर्वसाधारण महिलांसाठी आणि चिकलठाण सर्वसाधारण आरक्षित झाल्यामुळे या गटांमधून उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी स्पर्धा देखील सुरू झाली. तर केम गटातूनही ओबीसी महिलांसाठी आरक्षण असल्याने त्या ठिकाणीही इच्छुकांची संख्या चांगलीच वाढली आहे. दरम्यान आता एकाच गटातून अनेक इच्छुक समोर आल्याने गटप्रमुख आणि स्थानिक नेते मंडळींची मात्र चांगलीच कोंडी होऊ लागली आहे. सर्वात योग्य आणि विजयी होण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराची निवड कशी करायची हाच मोठा पेच आता त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. अनेकांना शब्द दिला गेला आहे किंवा अनेकांनी आता जोरदार तयारीही सुरू केली आहे. अशा परिस्थितीत गटातील नाराजी टाळून एकाच नावावर शिक्कामोर्तब करणे ही गटप्रमुखांसाठी मात्र मोठी कसोटी असणार आहे. एकूणच Karmala तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवारीवरून कुटुंबांतर्गत आणि गटप्रमुखांच्या पातळीवर मोठी रस्सीखेच मात्र यावेळी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये Karmala तालुक्यात नेमके कोणते चित्र असेल याबाबतची तुमची मते नक्की नोंद.